आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. राज्य सरकारनं कालच्या अर्थसंकल्पात संपूर्ण कर्जमुक्तीचे दिलेले आश्वासन पाळले नाही. राज्यातील तूर, कापूस, सोयाबीन व कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून सरकारच्या धोरणामुळे कोणत्याच पिकाला हमीभाव मिळत नसल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली मुंबई विधान भवनावर तूर, कांदा, सोयाबीन, कापूस फेकून आंदोलन करण्यात आलं. काल सकाळी 11 वाजता राज्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मुंबई येथील विधान भवन परिसरात दाखल झाले. अधिवेशन सुरू असल्याने यावेळी विधान भवन परिसरात प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामधूनही स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी स्वाभिमानीच्या घोषणा देत गनिमी कावा करत थेट विधान भवनावर तूर, कांदा, कापूस व सोयाबीन फेकत आंदोलन केलं. यावेळी विधान भवन परिसरातील पोलिसांनी कार्यकर्त्यांना धक्काबुक्की करत ताब्यात घेऊन आझाद मैदान पोलीस स्टेशनकडे रवाना झाले. प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त असतानाही स्वाभिमानीने विधान भवनावर मोर्चा काढत आपला रोष व्यक्त केला. यावेळी दामोदर इंगोले, किशोर ढगे, प्रकाश तात्या बालवडकर, अमर कदम, रवी मोरे, अजित बोरकर, निवृत्ती गारे यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.